नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आपण डिग्री प्लस देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. यावर्षी हावगीस्वामीमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे आणि हावगीस्वामी हे गुणवत्तेची हमी आहे असं आपण म्हणतो आहोत. खेड्याकडं न जाता, कॉपी सेंटरला न जाता आपण हावगीस्वामीमध्ये ॲडमिशन घ्या असं आपण आव्हान केलं आणि त्यानुसार मग आपण संपूर्ण महाविद्यालयातील BA घेणाऱ्या विद्यार्थ्यांना, BSc, BCom हे सर्वच विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा काय आहेत हे जाणून घेता यावं आणि एमपीएससी आणि एमपीएससी मुख्य परीक्षा आणि वेळेचं नियोजन, म्हणजे परीक्षा द्यायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला प्लॅन काय करावा लागेल. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपल्याला तहसीलदार व्हायचं असेल तर काय करावं, पोलीस भरतीमध्ये जायचं असेल तर काय करावं, एमपीएससी स्पर्धा परीक्षेला आपण बी प्लॅनच का द्यावा, ए प्लॅनमध्ये आपण कुठल्या कुठल्या गोष्टी अचीव करू शकतो, म्हणजे करिअरमध्ये आपण काय काय करावं या गोष्टीबद्दल आपण सातत्याने जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि विद्यार्थी वर्गात येत नसले तर म्हणून विद्यार्थ्यांच्या दारी शिक्षणाची गंगा यावी म्हणून आपण हे यूट्यूब चॅनल केलेलं आहे. सामान्य विद्यार्थ्यांना अभ्यासता यावं, घरी बसल्या ठिकाणी थोडा वेळ असेल 10 मिनिटाचा, 10 मिनिट आपण हा व्हिडिओ लावला तर आपल्याला हे अवेअरनेस यावा, आपल्या पालकाचा आपण हा व्हिडिओ ऐकावा. आणि जर कारण वेळ हे कोणासाठी कमी अधिक नसतो, सगळ्यांसाठी 24 तास, त्यामध्ये आपण जर त्याचं नियोजन व्यवस्थित केलं तर आपलं यश आपल्या दारामध्ये, आपल्या हातामध्ये आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण एमपीएससी परीक्षेचं वेळेचं नियोजन याबद्दलची माहिती पाहणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. एमपीएससी पूर्व मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम जर आपण बघितला तर त्याला किमान 1 ते 1.5 वर्ष एवढा कालावधी या परीक्षेच्या अभ्यासासाठी आवश्यक आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण आपण जर ह्याची तयारी अगोदरपासूनच केली तर काही गोष्टी सुलभ होतात, कारण हा आपला BA करत असताना बराचसा काळ आपल्याला मोकळा असतो आणि मग त्या काळामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टीचा प्लॅन केला आणि या सगळे अभ्यासक्रम आपला पेपरचा करत असतानाच त्याच्यात थोडं डीपमध्ये जायला जर शिकलो, खोलामध्ये जाऊन अभ्यास करू लागलो तर निश्चितपणे त्याचा फायदा यामध्ये होतो. आणि मग त्या 1 ते 1.5 वर्षामध्ये आपण अतिशय टोकदारपणे अभ्यास करू शकतो. आणि म्हणून हा अभ्यासक्रम नेमका कशा प्रकारचा आहे, तो कोणकोणत्या संदर्भ साहित्यातून अभ्यासावा हे आपण निश्चित केलं पाहिजे. नेमकी परीक्षा कशा स्वरूपाची असते, परीक्षा कशा हाताळायच्या, या सर्वासाठी किमान 1 ते 1.5 वर्ष एवढा कालावधी निश्चित उपयोगी आणावा लागतो. यासाठी योग्य मार्गदर्शन, स्वअध्ययनाची तयारी आणि परीक्षाभिमुख अभ्यास पद्धती अशी त्रिसूत्री अंमलात आणणं आवश्यक आहे. कोणती त्रिसूत्री मी सांगितली तुम्हाला, तर योग्य मार्गदर्शन, स्व अध्ययनाची तयारी आणि परीक्षाभिमुख अभ्यास पद्धती हे लक्षात घ्या. परीक्षा कशा होतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, योग्य मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि स्व अध्ययनाची सवय आपल्याला लावली पाहिजे. कुठेही वेळ असेल तर त्या वेळामध्ये सुद्धा आपण त्याचं चिंतन करू शकतो. आपण जे वाचलंय ते आपल्या मनातल्या मनामध्ये आपण ते तपासून पाहू शकतो आणि म्हणून स्वतःला तपासण्याची सवय आपल्याला लावावी लागेल. आणि म्हणून ही त्रिसूत्री आपल्या लक्षात आली पाहिजे. एकतर प्रॉपर मार्गदर्शन झालं पाहिजे, योग्य मार्गदर्शन झालं पाहिजे, आपली स्व अध्ययनाची तयारी असली पाहिजे आणि परीक्षाभिमुख अभ्यास पद्धतीचा आपण वापर केला पाहिजे. ह्या त्रिसूत्रीतून आपण यशाच्या अधिक जवळ जाऊ शकतो. मित्र हो, एमपीएससी परीक्षेच्या माध्यमातून शासकीय सेवेच्या संधीकडे एक सुरक्षित आणि स्थिर करिअर म्हणून बघितले जाते. यामुळेच बहुधा शिक्षणातील पदवी घेतल्यावर या परीक्षांच्या अभ्यासाकडे वळण्याचा निर्णय अनेक विद्यार्थी घेतात. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाले असल्यामुळे पुढे आता किती काळ एमपीएससीचा अभ्यास करायचा याचे काही निश्चित धोरण आखले जात नाही आणि मग एमपीएससीचे अटेम्प्ट हे चक्र सुरू होते. म्हणून एमपीएससी परीक्षेचा अभ्यास करताना आपण स्वतःसाठी वेळेची मर्यादा आखून घेणं हे अत्यावश्यक आहे की मी हा अभ्यास फक्त 2 वर्ष करेन, 3 वर्ष करेन, याच्या पलीकडं मी वेळ लागत असेल तर मग मी दुसरं कुठलं तरी करिअर निवडेन, असं आपल्याला या अर्थाने मी सांगत होतो की ह्याला बी प्लॅनमध्ये ठेवा, ए प्लॅनमध्ये आपण काहीतरी हाताशी घ्या. म्हणजे किमान किती प्रयत्न, किती अटेम्प्टमध्ये मी पास होतो हा प्रश्न आपण स्वतःलाच विचारला पाहिजे. दुसऱ्यांनी सांगितलं तर तो वेगळं वाटते, कारण काही विद्यार्थ्यांना मी एमपीएससी करायलो हे सांगण्यामध्येच फार भूषण वाटत असते. या पोकळ प्रतिष्ठेतून आपल्याला बाहेर यावं लागेल आणि हे सांगत आपण आपलं आत्मपरीक्षण करावं लागेल की मी माझी क्षमता किती आहे, माझी कॅपेबिलिटी काय आहे आणि मी किती अभ्यास करतो यावर हे सगळं अवलंबून असते. दुसऱ्याला दाखवण्यासाठी मी अभ्यासिकेमध्ये 8 तास बसत असेल तर त्याचा उपयोग परीक्षेत होतो का? होत नाही. आणि म्हणून आता एमपीएससीच्या यशाचं असं काही एकच विशेष सूत्र किंवा मार्ग नाही. यामध्ये अनिश्चितता वेगवेगळ्या स्वरूपाची आहे, निश्चितता, अनिश्चितता, आणि म्हणून यशाचा हमखास असा एकच फॉर्म्युला या ठिकाणी कोणालाही सांगता येत नाही. मात्र एमपीएससीचा अभ्यासक्रम, त्याचा आवाका, परीक्षांची काठिण्य पातळी या सर्वाचा विचार करता पूर्ण वेळ अभ्यासाचं नियोजन करून किमान एमपीएससीचे 3 प्रयत्न देणे योग्य ठरते. 3च प्रयत्न का? तर याचे साधारण विश्लेषण असे करता येईल की पहिल्या प्रयत्नामध्ये एकूण परीक्षेचा आवाका व अभ्यासक्रम पूर्णपणे आटोपण्यास कमतरता राहू शकते, परंतु दुसऱ्या प्रयत्नामध्ये पहिल्या परीक्षेचा अनुभव आपल्या पाठीशी असतो आणि त्यामुळं दुसरी परीक्षा फार योग्य प्रकारे देता येते. ज्या उणीवा पहिल्या अटेम्प्टमध्ये राहिल्या त्यासुद्धा भरून काढता येतात. आपण असे म्हणू शकतो की पहिल्या प्रयत्नात पूर्व परीक्षा पास होऊ शकलो नाही, कारण परीक्षेत वेळेचं नियोजन आणि अनुभव कमी पडला. परंतु दुसऱ्या प्रयत्नात आपल्या दोन्हीमध्ये सुधारणा करून पूर्व परीक्षा पास होता येते. दुसऱ्या प्रयत्नात जर मुख्य परीक्षेत कमतरता राहिली तर ती निश्चितच तिसऱ्या प्रयत्नात पूर्ण करून आपल्याला यशापर्यंत पोहोचता येते. आपण MPSC परीक्षेत यश मिळविण्यासाठी करणाऱ्या या तिन्ही प्रयत्नात सामान्य असणे गरजेचे आहे. हे तिन्ही प्रयत्न पूर्ण वेळेचे नियोजन करून पूर्ण वेळ अभ्यासाला देऊन केल्यास या तीन प्रयत्नामध्ये यश मिळवता येऊ शकते असं मला वाटते. काही मुलं पहिल्या अटेम्प्टमध्ये पास होतात, कारण ते त्या पद्धतीने अगोदरपासून तयारी केलेली असतात. आपण आधी उल्लेख केल्याप्रमाणे व्यक्तिपरत्वे यामध्ये नक्कीच वेगवेगळेपणा असणार आहे, कारण प्रत्येकाची अभ्यास करण्याची जी शैली आहे, जी पद्धती आहे, अभ्यासाचा वेग आहे, स्वयंशिस्त आहे, या सर्व बाबींचा निश्चित परिणाम हा व्यक्तिपरत्वे वेगवेगळा असणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. नुकत्याच झालेल्या राज्यसेवा पूर्व परीक्षेनंतर बरेच विद्यार्थी स्कोअर चेक करून पुढील अभ्यासाचा निर्णय घेतात. काही जण किंवा बहुतांश विद्यार्थी 24 मार्चच्या संयुक्त पूर्व परीक्षेनंतर त्यांची अभ्यासाची पुढची दिशा निश्चित करतील. तसेच सर्व येथेच सर्व म्हणजे गल्लत झालेली आपल्याला पाहायला मिळते, तर गल्लत होते. आपण जर MPSCचा पूर्ण वेळ अभ्यास करून म्हणजे करत असू तर पूर्व परीक्षेचा निकाल आणि त्यानंतर मुख्य परीक्षेचा अभ्यास असा अभ्यासाचे नियोजन करता येणार नाही. मुळात MPSCची परीक्षेचा अभ्यास करतानाच सुरुवात ही मुख्य परीक्षेच्या अभ्यासापासूनच करणं आवश्यक असते. BAला असतानाच आपल्याला कुठले ऑप्शनल निवडायचे आहेत हे लक्षात घेऊन आपण ते ऑप्शनल BAच्या परीक्षेमध्ये घेतले पाहिजेत. म्हणजे मुख्य परीक्षेचा अभ्यास नंतर पूर्व परीक्षेचा अभ्यास आणि पूर्व परीक्षा झाली की परत मुख्य परीक्षेचा अभ्यास, हे खरे अभ्यासाचे चक्र आपल्याला यशाकडे नेऊ शकते. म्हणून पूर्व परीक्षा झाल्यानंतर स्कोर काढण्यात, कट ऑफची चर्चा करण्यात, जागा वाढणार की नाही, जाहिरात येणार की नाही अशा चर्चांमध्ये न अडकता आपल्या नियोजनानुसार मुख्य परीक्षेच्या अभ्यासाला तात्काळ आपण सुरुवात करावी. किमान पहिले 3 प्रयत्न तरी मुख्य परीक्षेचा अभ्यास नंतर पूर्व व परत मुख्य परीक्षेचा अभ्यास अशा चक्राने करणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी या कालावधीत प्रत्येक परीक्षार्थीने स्वतःला झोकून मुख्य परीक्षेच्या अभ्यासाला लागणे गरजेचं आहे. आणि जर आपण हे केलं नाही तर मग यश आपल्यापर्यंत येऊ शकत नाही. म्हणून मित्र हो, आपण कशा पद्धतीने नियोजन करतो आणि नियोजनामध्ये आपण तसं पालन करतोत का नाही, स्वतः अभ्यास किती करतो, ह्या सगळ्या गोष्टी यासाठी मॅटर करतात. आणि म्हणून किमान 3 अटेम्प्टमध्ये आपण हे काढणारच आहोत असं आपल्याला टाईम कालावधीचा मर्यादा आपण घालून घेतली तर आपण आपली फसवणूक होत नाही आणि आईवडिलांनाही अधिक काळ वाट पाहावी लागत नाही. कारण डिग्री झाल्यानंतर 3 वर्ष म्हणजे आपलं वय कुठं जाते हेही पहा. आणि आपल्याला जर कमिशनरपर्यंत जायचं असेल किंवा उच्च पदापर्यंत जायचं असेल तर जेवढ्या लवकर आपल्याला एखादी पोस्ट हातात घेता येईल, जेवढे लवकर घेतली तर प्रमोशन आपल्याला तिथं जाता येऊ शकते. त्यामुळं ती लवकर मिळवायची असेल तर आपण BA असतानापासूनच ध्येय निश्चित करून त्या दिशेने वाटचाल केली तर अधिक चांगलं ठरेल. मित्र आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला तर चॅनल सबस्क्राईब करावं, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.